यहोवा देवाने 2024 वर्षात आपल्या सुखदुःखामध्ये आपला सांभाळ केला त्याबद्दल आपण यहोवा देवाचे आभार मानूया. तसेच 2025 हे वर्ष सर्व मानवजातीला सुखासमाधानाचे जावो हीच यहोवा चरणी प्रार्थना. मनुष्यावर भरोसा ठेवणे यापेक्षा यहोवा देवाच्या ठाई आश्रय घेणे हे योग्य आहे. स्तोत्रसंहिता 118 ओवी 1 ते 20. यहोवा देवाने मानवजातीवर केलेल्या उपकाराबद्दल आपण सर्वांनी त्याचा धन्यवाद करावा, कारण तो उत्तम आहे व त्याची प्रेमदया सर्व काळ आहे. इस्रायल आता म्हणो की यहोवा देवाची प्रेमदया सर्व काळ आहे. अहरोनाचे घराणे आता म्हणो की त्याची प्रेमदया सर्व काळ आहे. यहोवा देवाचे भय धरणारे आता म्हणोत की त्याची प्रेमदया सर्व काळ आहे. आपल्या संकटात तो एकच खरा देव यहोवा याच्याकडे आरोळी केल्यास तो आपल्याला उत्तर देतो व आपला सांभाळ करतो. एकच यहोवा देवाला आपण भजल्यास तो आपली बाजू घेतो. त्यामुळे आपल्याला कुठच्याही मनुष्याची भीती वाटत नाही, कारण आपले शत्रू आपले काही वाईट करू शकत नाही, कारण आपले सहाय्य करणाऱ्यामध्ये यहोवा देव आपल्या बाजूचा आहे. म्हणून आपला द्वेष करणाऱ्यावर आपली इच्छा पूर्ण झालेली यहोवा देव आपल्याला दाखवेल. मनुष्यावर भरोसा ठेवणे यापेक्षा यहोवा देवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. अधिपतीवर भरोसा ठेवणे यापेक्षा यहोवा देवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. आपण जगातल्या कुठच्याही अधिकाऱ्याने सांगितलेल्या वचनावर विश्वास न ठेवता फक्त बायबलमध्ये यहोवा देवाने पवित्र आत्म्याद्वारे लिहून ठेवलेल्या वचनावर भरोसा ठेवल्यास आपल्याला काही कमी पडणार नाही. सर्व राष्ट्रांनी जरी आपल्या सभोवती आपल्याला वेढले व आपण एकच यहोवा देवाच्या नावाला भजत असू तर आपण त्या सर्वांचा यहोवा देवाच्या नावाने छेदून टाकू शकतो. त्यांनी सभोवती आपल्या सभोवती वेढले, होय, त्यांनी सभोवती आपल्याला वेढले तरी यहोवा देवाच्या नावाने आपण त्यांना छेदून टाकू शकतो. मधमाशाप्रमाणे त्यांनी सभोवती आपल्याला वेढले तरी ते काटेऱ्याच्या विस्तवासारखे विझून जातील. यहोवा देवाच्या नावाने आपण त्यांना छेदून टाकू शकतो. आपण पडावे म्हणून आपल्या शत्रूने कितीही प्रयत्न केले तरी यहोवा देव बाप आपले सहाय्य करेल. याह म्हणजे यहोवा देव.
हे आपले सामर्थ्य व आपले गीत असावे आणि तोच आपला तारण करता आहे. हर्षाचा आणि तारणाचा शब्द न्यायी लोकांच्या डेऱ्यामध्ये आहे. यहोवा देवाचा उजवा हात पराक्रम करतो. यहोवा देवाचा उजवा हात उंचावलेला आहे. यहोवा देवाचा हात पराक्रम करतो. आपण मरणार नाही, तर यहोवा देव आपल्याला वाचवील. मग आपण यहोवा देवाची कामे जाहीर करू. जरी यहोवा देवाने आपणास भारी शिक्षा केली असेल, परंतु त्याने आपणास मरणास सोपवून दिले नाही, त्याबद्दल आपण यहोवा देवाचे आभार मानूया. ख्रिस्त राजाचे भविष्यात्मक वर्णन. यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला यहोवा देवाच्या राज्यात जाण्यासाठी दार म्हणून उभे केले आहे. म्हणून आपण तेथे आत जाण्यासाठी यहोवा देवाने येशू ख्रिस्ताच्या मुखांतून ज्या आज्ञा व नियम दिलेले आहेत त्या पाळल्यास आपण त्या दारांतून आत जाऊन यहोवा देवाला धन्यवाद देऊ शकतो, कारण यहोवा देवाने आपणाला उत्तर दिले आहे की येशू ख्रिस्त आपला तारणारा व मुक्तिदाता आहे. मत्तय अध्याय 7 ओवी 21 प्रमाणे येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, जो मला प्रभू प्रभू म्हणतो तो प्रत्येकजण आकाशाच्या राज्यात जाईल असे नाही, तर माझा बाप यहोवा जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे जो करतो तोच जाईल. आपणाला स्वर्गाच्या राज्यात येशू ख्रिस्त प्रवेश देईल. म्हणून आपण हालेलुया आमेन या मानदाने करूया. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.